नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं साक्षी goat farm चॅनलवर. संध्याकाळ झाली आहे आणि आज लई दिवसातनं व्हिडिओ बनवायला लागल्यात, तर असू द्या. काय होतं माहिती आहे का, कामातनं व्हिडिओ बनवायला वेळ मिळत नाही आणि सास कामं असते, ते टेन्शन पण असतं, त्यामुळं व्हिडिओ बनवायला अजिबातच वेळच मिळत नाही. मी लई प्रयत्न करते आज व्हिडिओ बनवायचं, आज व्हिडिओ बनवायचं, पण <clears throat> होतच नाही व्हिडिओ बनवायचा. आणि त्यात काय होतं आहे, मोबाईल एकच झाला आहे आणि ही मोबाईल असतो पोरांना अभ्यासाला असतो आणि मग आपण व्हिडिओसाठी घ्यायचं आणि त्यांचा अभ्यास चुकायचा, त्यामुळं मी जास्त मोबाईल घ्यायच्या नादाला लागत नाही. त्यांचा अभ्यास चालू असते. तर असू द्या, असंच एखाद दिवशी एखाद दिवशी आपण व्हिडिओ बनवत राहूया. तर चाललं आहे शेळ्यांचं चारा खाऊन ते झालं आहे. आता एकदा वाळलेला चारा ह्यांना घालायचा आहे. हो का, इथं चारा खाल्ला आहे. आता बरेच जण म्हणते ती चारा बारीक करून टाका, पण आमच्या शेळ्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांना असं जरा ती दांडकी फोडायला बरं वाटतंय, त्यामुळं कोवळा चारा असल्याला असं टाकतोय. आणि आमची ही चारा काही खराब होत नाही किंवा नाश होत नाही. ही चारा आम्ही कटरला बारीक करतो आणि म्हैस आणि गाई चांगलं खाते त्या ही चारा. आमचा अजिबात चारा नाश होत नाही बरं का. आणि शेळ्यांना आणखी जर थोडा वेळ ह्यावर बांधून सोडलं ना, शेळ्या ह्यातला पाला पाला पाक इचून खाते. हो का, ह्या तांबड्या शेळीचं खायचं चालू आहे, तर ह्यातलं पाक इचून खाते त्या, तरी पण लई इचून खास तर वाट बघायची नाही. मोठा मोठा पाला खाल्ला ना शेळ्यांना दुसरी वैरण घालतोय, म्हणजे शेळ्यांची पण पोटं भरते. आणि कसं असतं माहिती आहे का, ती बारीक करून खाणे, आम्ही बारीक करून घालून बघितलं, आमच्याकडं कटर आहे आणि कॅरेट पण आहे, ते आम्ही त्यातनं घालून बघितले, मग ती कटर केलेल्या वैरणपेक्षा असं लई छान खाते ती, म्हणून आम्ही त्यांना असंच टाकतोय. आणि आता काही जास्त शेळ्या नाही, त्या शेळ्या पण थोड्याशा आहेत त्या, त्यामुळं इतकं काही टेन्शन नाही, म्हणून त्यांना असंच टाकतोय. वैरण खाते ती, मस्तपैकी खाते ती. आता तुम्हाला दाखवते हो का, कुठंपर्यंत दांडकी फोडून खाल्ली ती बघायचं आहे का तुम्हाला. हो का, किती मोठे मोठेपर्यंत दांडकी एवढंच राखलं आहे त्या गवतातलं, त्यामुळं. आणि हे काही अजिबात नाश होत नाही. आणि वैरण नाश कधी होते माहिती आहे का, पावसाळ्यात होते, आता नाश होत नाही वैरण. सुपर नेपियरची वैरण असं एकदम चांगलं खाते त्या शेळ्या, त्यामुळं काही टेन्शन नाही. हे माणसाळ्याला आहे, माणूस कुठं बसतं ना तिथं येते, जिथं माणूस असतं तिथं हे येते. ही काळी शेळी मोठी शेळी होती, तिचं पिल्लू आहे. आपण शेळी आणि तिच्याबरोबर दोन पाटा दिले त्या, तर ही बोकड आपल्याकडं राहिले. आणि ही बोकड झालं एवढं, आपण ह्याचं लाईव्ह वजन करणार आहे. ह्याला पौर्णिमेला 3 महिने झालं, रक्षाबंधन झाल्यावर 2 दिवसांनी जन्मलेला आहे आणि ह्याला आता 3 महिने झाले. तर आपण लाईव्ह वजन करून बघणार आहे की 3 महिन्याच्या पिल्लाचं वजन किती असतं. हे आपण वरच्या दुधावर सांभाळलं, ह्याला आईचं दूध नाही, वरच्या दुधावर सांभाळलेलं आहे. तर आपण बघणार आहे 3 महिन्याच्या पिल्लाचं वजन किती असतं. एक दिवशी आपण वजन काटा आणूया, बघूया. म्हणजे मला वाटतं एक 25च्या आसपास असेल, 25 किंवा 25पेक्षा थोडं जास्त होईल माझ्या अंदाजे. आपण बघूया माझा अंदाज खरा ठरतोय की खोटा ठरतोय. तर शेळ्या येल्या त्या, दोन्ही पण शेळ्या येल्या, एक शेळी विकल्या आणि ह्या दोन शेळ्या येल्या त्या. ही येल्या, हिला 2 पिल्ली झाली ती, पाट आणि बोकड, आणि एकदम मस्त झाली ती बरं का, लय भारी झाली ती. आणि बांड्या शेळीला एक झाले, बांड्या शेळीचं पिल्लं तर लय उड्या मारतं, लय छान आहे बरं का, डिक्टो शेळीसारखं आहे. आणि या शेळीला 2 पिल्ली झाल्यात.
ही तांबड्या शेळीची पिल्ली आहे ती. हे आहे बोकड आहे, कसं आहे बघा, हे बोकड आहे आणि ती बसलेली पाट आहे. हे आहे जरा तांबूस कलरचं आहे आणि हे आहे चॉकलेटी कलरचं आहे, काळपट लाल आहे, पूर्ण काळं नाही बरं का, काळपट लाल आहे आणि हे लाल कलरचं आहे. त्यामुळं पिल्ली एकदम छान आहे ती, डोळं पांढरं येतं, कानं लांब आहे ती, पिल्ली निरोगी आहे ती, टणटणीत आहे ती, एकदम मस्त आहे ती पिल्ली. एवढं काय म्हणजे पिल्ली खराब नाही ती. हे दोन पिल्ली असल्यामुळं मापात आहे ती, चांगली आहे ती, पण हे एक असल्यामुळं ना एकदमच छान आहे. आपली शेळी पण मोठी आहे आणि हे पिल्ली त्यामुळं एक पिल्लू असल्यामुळं एकदमच चांगलं आहे पिल्लू. तुम्हाला दाखवते गोल्या कसं आहे. आणि हिला एकच बोकड झालं आहे बरं का, हे बघा कसं आहे, कसं आहे, कसं आहे. <laughs> तर हे पिल्लू कसं आहे सांगा बरं का. हे बघा क्वालिटी कशी आहे, अशी पिल्ली पाहिजे ती. असं जर पिल्ली झाली ना आपल्याला पाहिजे तसा पैसा मिळतोय बरं का. अशी पिल्ली पाहिजे ती. आणि अशी पिल्ली करायसाठी आपल्याला शेळ्या पण तशा सांभाळावं लागते त्या बरं का. तशा म्हणजे शेळ्या क्वालिटी पाहिजे त्या. शेळ्या जरा ठकीस असल्या तर चालतंय, पण शेळ्या क्वालिटी पाहिजे त्या. एकदम चांगल्या जर क्वालिटीच्या शेळ्या झाल्या आणि अशी जर पिल्ली झाली ना एकदम चांगलं पैसे येतात मस्त. आणि कसं माहिती आहे का, सांभाळायला पण लय भारी वाटते. पिल्ली जर चांगली असली ना त्यांना घालायला ते पण लय छान वाटते. पण आपली जर गावरान पिल्ली झाली तर नाही पैसा येत बरं का एवढा. शेळीसारखं आहे की नाही बोकड, छान आहे बरं का, मस्त आहे. तर अशी आहे ती पिल्ले. आणि शेळ्या दुधाला म्हणलं तर शेळ्या पण दुधाला चांगल्या आहेत बरं का, पिल्ल्यांना दूध पुरते. आणि गेल्या वेळेस ही शेळी आमची टाकल्यासारखी वाटत होती, पण यावेळेस नाही टाकल्यासारखी वाटत, कारण हिला टॉनिक पण घालतोय आणि टॉनिक पण असतंय, चारा पण असतंय. यावेळी आमच्या शेळीची कास पण लई सुजली नाही, कारण आम्ही तिला खुराक म्हणजे मक्का यावेळेस यायच्या अगोदर मक्का अजिबातच दिली नाही. आम्ही जी डाळीची कणी ते आणतोय ना ती कणीच हिला जास्त दिली, आम्ही मक्का हिला दिली नाही. आणि मक्का आत्ता येऊन हिला आहे ना 15 दिवस झालं, आत्ता ह्यांना मक्का थोडी थोडीशी चालू केल्या. काय होतं माहिती आहे का, आपण मक्का घातलेली येल्या येल्या जर लवकर मक्का घातली का आमच्या शेळ्या दुधाला असल्यामुळं कासाला पण प्रॉब्लेम होतोय. आणि शेळ्या येल्या येल्या जर मक्का घातली तर शेळ्या जास्त घाण पण टाकते त्या, त्यामुळे येल्या येल्या लगेच मक्का नाही घालत, घातली नाही आम्ही यावेळेस. कणीवरच भागवले ते, डाळीची जी कणी आणतोय ना त्या कणीवरच भागवले, त्यामुळे शेळ्याची ह्या शेळीची आमच्या कास पण लवकर उतरली. आता 15 दिवसात ह्या शेळीची कास मापात येत नाही बरं का, पण यावेळेस कास व्यवस्थित अगदी व्यवस्थित झालं, तेव्हा तुम्हाला अजिबात सड सुजलेलं दिसत नाही. आता पिल्लू मोकळं असल्यामुळे येळभर चिटत राहिले दूध ते, असू द्या तसं जरा चिटत राहणार. तर असू द्या, एवढाच कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करत जावा आणि सपोर्ट केला नसला तर सपोर्ट करा. आणि आपल्याला काढायचं आहे आता हे जाळीतलं सगळं झाडून काढायचं आहे, त्यामुळं चालू इकडनं तिकडं यायचं कासल लागायचं, इकडं तिकडं यायचं कासल लागायचं. 15 दिवसाचं पिल्लू आहे. आणि कसं वाटतंय पिल्लू तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी एकदा दाखवते 15 दिवसाचं पिल्लू. ये गोल्या इकडे, गोल्या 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 गोल्या.
15 दिवस कसं?
होय, झाले की 15 दिवस आता होत आला असेल. बुधवारी होते काय 15 दिवस? कोण रविवारी होते 15 दिवस. कसंही पिल्लू सांगा बरं का. लय उड्या मारते, लय म्हणजे लय उड्या मारते एक असल्यामुळं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.